नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या महा एपिसोडच्या पार्ट वन भागामध्ये आपण बघणार आहोत की सर्वजण पार्टीला जाण्यासाठी खूप खुश असतात. तर आरती आणि अभि हे बोलत असतात. तर आरती म्हणत असते की अभि, माझे ना जरा आता पोट जादा दिसते, त्यामुळे मी तो फॅन्सी ड्रेस काही घालू शकत नाही, त्यामुळे मी अनारकली वगैरे काही असा साधा ड्रेस घालते. आणि अभि, तू काय घालणार रे पार्टीमध्ये, असे आरतीने विचारल्यानंतर अभि म्हणतो की मी असं छानसं छोटंसंच ठेवणार आहे, ब्रिटिश क ब्रिटिश कौशुब असा काहीतरी मी लुक करणार आहे, छानसं छोटंसं जॉकेट. तेव्हा आरती अभिला हसून म्हणते की तू सँटा क्लॉज बघ. तेव्हा अभि म्हणतो की मी आणि सँटा क्लॉज आणि ठीक आहे, वाटेल ते करा, शेवटी पार्टीमध्ये राहाडा होणारच आहे, असे अभ अभि हळूच आवाजात म्हणतो. तेव्हा आरती विचारते की काय म्हटलास? तेव्हा अभि म्हणतो की गेल्या काही दिवसामध्ये आपल्यामध्ये घरामध्ये काही फंक्शन आणि इव्हेंट झाले, त्यामध्ये रमा आली आणि कोणता ना कोणता गोंधळ ती घालतच असते. तेव्हा आरती म्हणते की अरे रमाबद्दल का असा बोलतोस? तेव्हा अभि म्हणत असतो की ती वेस्टर्न कॉस्ट्यूम घालूच शकत नाही. तीच सांगत असते की तिला असले काही जमत नाही, म्हणून ती त्या दोन वेण्या साडी असे काहीतरी तिचा कायमचा तो लुक करून येणार. त्यामुळे काय होणार, जमलेले लोक आहे ना ते तिच्यावर हसतील आणि मग अक्षय चिडेल आणि मग काय होणार हे तुला तर माहितीच आहे. अक्षयचे सर्व लक्ष तिकडेच असणार. तेव्हा आरती म्हणते की असे काही तू तर्क वगैरे लावू नको, असे काही होणार नाही. अभि म्हणतो की मी पूर्ण विचार करून बोलतो, मी जे सांगतो तसेच होणार. मात्र दरवाजात रमाने हे सर्व ऐकलेले असते आणि रमाला खूप वाईट वाटते आणि डोळ्यामध्ये तिच्या पाणी येते आणि आरतीसाठी तिने ते सूप चालवलेले असते. ती तशीच पायरी उतरून खाली येत असते तर तिला शशिकांत भेटतो. शशिकांत विचारतो की काय गं, तुला चर्चिल, डार्विन आणि इचकॉन असे काही माहिती आहे का? तर रमा म्हणते की जाणून घ्यायची मला काहीच गरज वाटत नाही. तर शशिकांत हसतो, तू आणि माझी वेडी बायको दोन्ही सेम टाकाऊ मटेरियल, जग कुठे चालले याबद्दल सुद्धा तुम्हाला काहीच माहिती नाही. काय माहिती असते ग तुम्हाला, फक्त उष्टी आणि खरकटी इतकंच तुमच्या डोक्यामध्ये भरलेले असते. तुम्ही दोघी चार चौघात नेण्याच्या लायकीच्याच नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला कुठेच नेत नाही. तेव्हा रमा म्हणते तुम्ही या अगोदर घरातील सर्वांना खूप त्रास दिलेलाच आहे, त्यामुळे तुमच्या वयाचा मान राखून कोणी तुम्हाला काही बोलत नाही हे लक्षात ठेवा. आणि रमा रागाने तिथून जायला निघते तर शशिकांत खूप हसू लागतो आणि रमा पुन्हा थांबते आणि शशिकांत म्हणतो की मी जसं आत्ता हसलो ना तसे लोक उद्या तुझ्यावर हसणार, कारण तुझा तो लूक, दोन वेण्या साड्या असंच काहीतरी येतील आणि मी जे काही सांगतो तसेच होणार. रमाला खूप वाईट वाटते आणि तिच्या डोळ्यामध्ये परत पाणी येते. तर शशिकांत म्हणतो की जा आणि आता तुझ्या लाडक्या नवऱ्याला सांग की अहो आमचे सासरे मला असे बोललेत म्हणून सांगून दे, मी तुझ्या नवऱ्याला सुद्धा घाबरत नाही.
तुझी काका, आई, मावशी यांना काय करेल तुला माहितीच आहे, त्यामुळे आता का पुतळा बनला आणि जा इथून निघून. आणि रमा आपल्या रूममध्ये निघून येते. तर अक्षय तयारीच करत असतो आणि तो रमाला म्हणतो की रमा, मी त्या फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनला डिटेक्टिव्हसारखा लुक करणार, डोक्यामध्ये अशी हॅट आणि तोंडामध्ये पाईप आणि असा काहीतरी कोट, मी कसा वाटतो असे तो रमाला विचारू लागतो. परंतु रमाचे मात्र लक्ष नसते, ती नाराजच असते. तेव्हा अक्षय विचारू लागतो की काय गे रमा, कसं दिसतो मी आणि सांग ना. तेव्हा रमा मात्र काही उत्तर देत नाही. अक्षय म्हणतो की काय झाले रमा? रमा म्हणते की मी त्या कार्यक्रमाला नाही येणार. अक्षय म्हणतो की काय झाले, तुला नक्की कोणीतरी बाहेर बोलले असणार आणि हसले असणार. रमा म्हणते की मला कोणी कितीही काही बोलले तरी मला त्याचं काही वाटत नाही, पण मुकदमांची सून अशी आहे आणि अक्षयची बायको अशी आहे असे जर तुम्हाला कोणी बोलले आणि ते मला सहन होणार नाही, मला खूप वाईट वाटेल, त्यामुळे उगाच कोणाला माझ्यामुळे त्रास नको. अक्षय म्हणतो की हे तुझ्या मनाचं नाही, तुला नक्की कोणीतरी काही बोलले असणार. तेव्हा रमा म्हणते की नाही, आणि माझे ठरलेले आहे की मी या कार्यक्रमात नाही येऊ शकत, त्यामुळे तुम्ही प्लीज मला आग्रह करू नका. तर इकडे शशिकांत पार्वती आजीच्या रूममध्ये येतो, रेवासुद्धा तिथेच असते. तर पार्वती आजी म्हणत असते की शशिकांत, आपण त्या रमाचा कितीही पानउतारा केला तरी त्या पार्टीत ती जर आली तर काय करायचे? शशिकांत हसून म्हणतो की आई, ती नाही येणार ग. तर रेवा म्हणते की ती जर आली पार्टीमध्ये तर आपल्या फॅमिलीचं नाव हे बदनाम होणार. शशिकांत म्हणतो की आपल्या फॅमिलीचं नाही, पण तिचा तो अवतार आणि त्या दोन वेण्या बघून तिचीच इज्जत जाणार आणि तिच्याबरोबर अक्षयचं, त्यामुळे ती पार्टीमध्ये नाही येऊ शकणार हे तिला माहिती आहे. आणि तिने पार्टीला यायचा विचार जरी केला तर ती कशी पार्टीला येते आणि तिला कशी येऊन द्यायचे नाही हे मी बघतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त असे डेकोरेशन होऊन पार्टीची सर्व तयारी झालेली असते आणि सर्व जण खूप छान तयार होऊन येतात. अगोदर पार्वती आजी ही मस्त अशी फॅन्सी लुकमध्ये आलेली असते. तर जान्हवी आणि आनंद तयार होऊन येतात. तर जान्हवी म्हणते की आई आजी, मी कशी दिसते? तर आई आजी त्यांच्याकडे पाहून खुश होते. तेवढ्यात रेवा ही मस्त अशा मॉडर्न ड्रेसमध्ये येते. तर पार्वती आजी म्हणते की रेवा, तू या लुकमध्ये खरंच खूप सुंदर दिसते. तेवढ्यात मयुरी आणि रमाकांत काकासुद्धा मस्त अशा लुकमध्ये येतात आणि सर्वजण खूपच छान दिसत असतात. त्याचवेळीच आरती छान अशा मस्त लुकमध्ये सुद्धा येते आणि अभि तर हा जोकरच्या वेशामध्ये. तर त्यांना बघून सर्वजण खूप हे हसतात आणि अभि तू या लुकमध्ये खरंच खूप सुंदर दिसतो असे आनंद म्हणतो. तर अभि त्यांना म्हणतो की तुम्ही सुद्धा या लुकमध्ये खरंच खूप छान दिसतात. तर आनंद आजीला विचारतो की आजच्या या पार्टीचे आपले गेस्ट कोण आहे? तर आजी म्हणते की अरे सांगितले ना तुम्हाला, आनंदी राजाध्यक्ष आणि सार्थक राजाध्यक्ष.
तर आनंद म्हणतो, खरंच खूप कमाल माणूस आहे, इतक्या कमी वयामध्ये त्याने आपला बिझनेस हा यशापर्यंत नेला. तर अभि म्हणतो की हो, तो पुढच्या विचारांचा सुद्धा आहे, कारण त्याने डिव्होर्स झालेल्या आनंदीबरोबर सुद्धा लग्न केले. तेव्हा मात्र अक्षय आलेला नसतो. तर पार्वती आजी विचारते की अरे अक्षय कुठे आहे, तो का आला नाही आणि रमा येणार नाही म्हणून तो सुद्धा येणार नाही का? तर रमाकांत काका म्हणतात की अगं येईन ते. त्यानंतर इकडे अक्षय आपल्या रूममध्ये तयार होत असतो आणि रमासुद्धा तेथेच असते. अक्षय तिला विचारतो की रमा, तुला त्या सिंड्रेला माहिती आहे का? म्हणून तो तिला तिच्याबद्दल गोष्ट सांगू लागतो की ती एका गावात राहत असते, खूप साधी आणि सरळ मुलगी असते आणि तिला एक सावत्र आई असते, दोन सावत्र बहिणी असतात आणि त्या तिला कशी दिसते काय दिसते यावरून खूप त्रास देत असतात. काय त्या दोन वेण्या घालतेस आणि काय राहतेस असे तिला कायम टोमणे द्यायच्या. तेव्हा रमा विचारते की सिंड्रेलासुद्धा दोन वेण्या घालायची का? अक्षय म्हणतो की हो. आणि त्या मुलीला एक जादूगारीन बाई भेटते आणि ती तिला सांगते की तुला नेण्यासाठी उद्या गाडी येईल आणि तू त्या गाडीमध्ये बसायचे आणि बाराच्या आतमध्ये घरी यायचे. ही बिचारी साधी असते आणि ती त्या जादूगारीन बाईवर विश्वास ठेवते आणि दुसऱ्या दिवशी तिला एक छोटीशी भोपळ्याची गाडी खरंच नेण्यासाठी येते आणि तो चालक असतो उंदीर. तेव्हा इकडे एक राजकुमाराची अशी मस्त अशी पार्टी चालू असते आणि तिथे ते येऊन पोहोचते. तर त्या छोट्याशा भोपळ्याच्या गाडीचं रूपांतर एका मस्त अशा घोडागाडीत होते आणि त्या साध्यासुध्या मुलीचं रूपांतर एका मस्त राजकुमारीत. आणि त्या पार्टीमध्ये जाऊन ती मस्त अशी डान्स करते, तिचा तो लुक पाहून आणि राजकुमार तर तिच्या प्रेमातच पडतो आणि तो तिला लगेच म्हणतो की चल आपण डान्स करू आणि एका क्षणात लगेच तीसुद्धा तयार होते आणि दोघं खरंच एकमेकांबरोबर खूप छान असा डान्स करतात. आणि तेव्हा सिंड्रेलाच्या लक्षात येते की बारा वाजत आले, त्यामुळे ती लगेच घरी निघून येते. मात्र येताना तिचा एक बूट तिथेच राहतो. तेव्हा तो राजकुमार गावामध्ये सर्वत्र त्या आपल्या सहकाऱ्यांना तो बूट कुणाचा आहे हे शोधण्यासाठी सांगतो आणि तो बूट नेमकं ह्या सिंड्रेलाच्याच पायामध्ये येतो आणि तो तिथे येऊन पोहोचतो आणि विचार करतो की काल आलेली मुलगी तर वेगळी होती आणि आज ही जी मुलगी आहे ती वेगळी, पण ही नेमकं तीच आहे आणि माझं तिच्यावर प्रेम आहे. म्हणून तो लगेच त्या सिंड्रेलाला विचारतो की तू माझ्याबरोबर माझ्या राज्यात येशील का? आणि ती बिचारी लगेच तयार होऊन त्याच्याबरोबर निघून जाते. तर रमा म्हणते की म्हणजे मी सिंड्रेला आणि तुम्ही तो राजकुमार, मला तयार होण्यासाठी तुम्ही मुद्दाम ही गोष्ट सांगितली ना? तेव्हा रमा म्हणते की पण मी नाही येणार, तेथे त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही जास्त महत्त्वाचे आहे, मी नाही आले तरी काही फरक पडणार नाही. अक्षय म्हणतो की तुम्हाला किती कॉन्फिडन्स दिला आणि स्वतः मात्र येत नाही. तर अक्षय रागाने रमाकडे बघू लागतो. त्यानंतर अक्षय तयार होतो आणि पार्टीत येतो. तर पार्वती आजी रेवाला विचारत असते की अक्षय खरंच येणार नाही का? तेवढ्यात अक्षय येतो. तेव्हा अक्षयचा तो लुक बघून रेवा विचारते की कोणता लुक आहे? तर अक्षय म्हणतो की मी डिटेक्टिव्हसारखा लुक केलेला आहे, परंतु मला इथे काहीतरी गुन्हा घडल्यासारखा वाटतो. तुमच्या हातामध्ये जो टिश्यू आहे ना त्याला तेलाचे डाग लागलेले दिसतात, म्हणजे तुमच्या हाताला पण नक्की तेल लागलेले वाटते आणि तुम्ही डोक्याला तेल लावणार नाही हे मला माहिती आहे, मग तुमच्या हाताला तेल लागलेच कसे? तर रेवा म्हणते की हो का, आणि मी किचनमध्ये गेले होते पाणी घेण्यासाठी तेव्हा तेथे तेव्हा तेथे लागले आणि तुम्हाला कसे कळले? तर अक्षय म्हणतो की मी मस्त म्हणजे जगप्रसिद्ध हा डिटेक्टिव्ह आहे आणि तुम्ही नक्की काहीतरी गुन्हा केला, काय गुन्हा केला असेल तो कबूल करा. रेवा म्हणते की मी असा काय गुन्हा केला? रेवा तर खूपच घाबरते. अक्षय तिला विचारू लागतो की काय गुन्हा केला सांगा. तर रेवाच्या मोबाईलवर तेवढ्यात कॉल येतो आणि ती लगेच घाबरतच बाजूला बोलायला निघून जाते. तर पार्वती आजी म्हणते की अरे खरंच काय मस्त अशी ॲक्टिंग केली तू. आणि आणि पार्वती आजी आणि अक्षय खूपच हसतात. तर इकडे सीमा आणि रमा किचनमध्ये असतात. रमा विचारते की आई तुम्ही का तयार होऊन गेल्या नाहीत? सीमा म्हणते की नाही, त्या लोकांमध्ये मला जायला जरा अडखळल्यासारखे होते, मी नाही जाऊ शकत. पण तू का गेली नाही, माझं तर जाऊन दे. रमा म्हणते की नाही आई, मी सुद्धा नाही जाऊ शकत, उगाच माझ्यामुळे यांचा हशा नको व्हायला. तेवढ्यात अक्षय येतो. तर सीमा खूपच खुश होते आणि अक्षय खूपच सुंदर दिसतो रे. आणि अक्षय रमाला म्हणतो की तुमचं जर मन बदललं असेल तर मी तुमच्यासाठी रूममध्ये खूप छान असे सरप्राईज ठेवलेले आहे. रमा म्हणते की नाही, मी नाही येणार, तुम्ही जा आणि तुम्ही खरंच खूप सुंदर दिसता असे ती अक्षयला म्हणते. तर सीमा अक्षयला विचारते की अरे यांनी काय वेश घेतला म्हणजे शशिकांतने. तर अक्षय हसून म्हणतो की राक्षसाचा आणि त्यांच्यासाठी तोच गरजेचा आहे. तर सीमासुद्धा हसते. तर अक्षय म्हणतो की ते अजून आलेच नाही त्यामुळे मला माहितीच नाही. तर इकडे अक्षय परत पार्टीमध्ये निघून येतो. रमा नसल्यामुळे त्याला खूप बोर होत असते आणि तेवढ्यात लाईट ऑफ होते. तर शशिकांत जोकरच्या वेशामध्ये तेथे आलेला असतो आणि लगेच स्टेजवर आल्यानंतर लाईट ऑन होते. लगेच तो सांगू लागतो की मी असा जोकर आहे की ज्याला खेळवायला आवडते, खेळायला नाही. तर शशिकांतला बघून रेवा आणि पार्वती आजी मात्र खुश होऊन टाळ्या वाजवतात. तर आनंद आणि रमाकांत हे नाराज होऊन. त्यानंतर इकडे रमाला किचनमध्ये मंगलमावशीचा कॉल येतो. तेव्हा मंगलमावशी ही रमाला सांगते की अगं डॉक्टरांनी कावेरीची ट्रीटमेंट बंद केली आणि ते यापुढे ती ट्रीटमेंट करणार नाही हे सुद्धा सांगितले. तेव्हा रमा म्हणते की असे कसे आणि नेमकं काय घडले ते व्यवस्थित सांग. तेव्हा घडलेला सर्व प्रकार मंगलमावशी ही रमाला सांगते आणि या सर्वामागे तुझा तो सासरा राक्षस शशिकांत मुकादम आहे हे सुद्धा सांगते. तर रमाला धक्का बसतो आणि सीमा सुद्धा विचारत असते की रमा नेमकं झाले काय. रमा फोन ठेवते आणि मनात म्हणते की शशिकांत मुकादम तुम्ही मला कितीही त्रास दिला असता तर तो मी सहन केला असता, परंतु आता तुम्ही माझ्या घरच्यांना आईला त्रास देता तो मी सहन करू शकणार नाही.
तुम्हाला वाटत असेल की तुम्हीच या स्पर्धेमध्ये जिंकणार, पण नाही, तसे मी होऊन देणार नाही. मी सुद्धा आता जिंकण्यासाठी या स्पर्धेमध्ये भाग घेणार असे रमा ठरवते आणि मी बघते की तुम्ही कसे जिंकता. तर रमाने त्या पार्टीमध्ये येण्याचा निर्णय शेवटी घेतलेला असतो आणि तो ड्रेस घालण्यासाठी ती आपल्या रूममध्ये येते. तेव्हा आता पुढे काय होणार हे महा एपिसोडच्या पार्ट टू भागामध्ये आपण बघूयात.